नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. कापूस उत्पादकांची चिंता वाढणार, सीसीआय करते कापसाचे भाव कमी. महिलांना शिलाई मशीनसाठी सरकार देते नव्वद टक्के अनुदान, भरावे लागणार फक्त दहा टक्के रक्कम. इंदापूर बाजार समितीत डाळिंबाला पाचशे एक रुपये उच्चांकी दर, शेतकऱ्यांचा फटाके फोडून जल्लोष. लालबागचा राजा विसर्जनादरम्यान चोरांचा फटका, शंभर मोबाईल सोनसाखळ्यांवर डल्ला. सतरा सप्टेंबरच्या आत कुणबी प्रमाणपत्र द्या, मनोज जरांगे पाटील यांचा सरकारला इशारा. लंपीचा फैलाव वाढत असल्याने पशुपालक चिंतेत. युरियाच्या टंचाईमुळे शेतकऱ्यांचे हाल, केंद्र सरकारचा दावा फोल. जम्मूत पुरामुळे शेतीचे प्रचंड नुकसान, एक लाख चाळीस हजार हेक्टरवरील पिकांना फटका. बीड जिल्ह्यात ई पीक पाहणी नोंदणीला अल्प प्रतिसाद. जुलैमधील अतिवृष्टीमुळे साठ हजार हेक्टरवरील पिकाचे राज्यात नुकसान. खानदेशात ओल्या दुष्काळाचे सावट. ट्रॅक्टरचे दर साठ हजार रुपयापर्यंत घटणार. छत्तीसगडमध्ये शेतकऱ्यांना दिलासा, केंद्राने साठ हजार मेट्रिक टन युरिया मंजूर केला. दुग्धजन्य पदार्थावरील जीएसटी कमी केल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा. मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान, पंचनामांना विलंब. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मिळू शकते खुशखबर, पीएम किसानचा एकविसावा हप्ता जमा होण्याची शक्यता. अतिवृष्टीचा तडाखा, मूग पिकाला नुकसान भरपाईची मागणी. देशातील धरणामध्ये शहाऐंशी टक्के पाणीसाठा, सप्टेंबरमध्येही चांगल्या पावसाचा अंदाज. आंध्र प्रदेशमध्ये युरिया टंचाई नाही, मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांचा दावा. बहुतांश जिल्ह्यात हलक्या पावसाची राज्यात शक्यता. अशाच प्रकारच्या शेतविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.